पहिल्यांदा संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा भारत देश स्वतंत्र होऊन सत्तर ते ऐंशी वर्ष होत आली तरी सुद्धा आटपाडी तालुक्यामध्ये शहरामध्ये बाबासाहेबांचा पुतळा नाही, हीच फार मोठी गंभीर बाब आहे. मुळात सांगली जिल्ह्यामध्ये फार मोठे नेते राज्य म्हणजे सांगली जिल्ह्याने राज्याला फार मोठे नेते दिले तरी सुद्धा आटपाडी तालुक्यामध्ये शहरामध्ये पुतळा नाही, हे म्हणजे फार वाईट वाटणारी बाब आहे. परंतु इथं आल्यानंतर जे काय म्हणजे आंबेडकरी समाजाने काय मागणी केली की सांगोला चौकात पुतळा असला पाहिजे आणि आंबेडकरी समाजाने सुद्धा मागणी केली, म्हणजे दुसरा गट, आता गट म्हणणार नाही मी, परंतु दोन हे मतप्रवाह झाले. एक मतप्रवाह म्हणतो की सांगोला त्या रोडला बसलं पाहिजे बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि किंवा बचत भवनासमोर बसला पाहिजे, असं दोन मतप्रवाहांची मागणी आहे. मुळात माझं स्पष्ट मत आहे, मी स्वतः आटपाडीचा आहे, मी आटपाडीचा सुपुत्र आहे. मी महाराष्ट्रामध्ये जरी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष चालवत असलो तरी या पुतळ्याचा विषय ज्यावेळेस मला समजला, दोन वेळा हा पुतळा बसवला आणि दोन वेळा प्रशासनाकडून काढला गेला असं समजतं. एकदा मी भेट दिली होती स्वतः आणि बाबासाहेबांना विनम्र त्यावेळेस हार घालून अभिवादन सुद्धा केलं होतं, परंतु नंतर परत बातमी समजली की परत हा पुतळा काढण्यात आला. हे अत्यंत म्हणजे धक्कादायक बाब आहे. त्यामुळे हे वाईट वाटण्यासारखं आंबेडकरी समाजाला आहे. ही बातमी आटपाडी तालुकापुरती मर्यादित न राहता, सांगली जिल्ह्यापुरती मर्यादित न राहता ही बातमी महाराष्ट्रामध्ये गेलेली आहे. त्यामुळे अत्यंत चुकीची बाब आहे पुतळा काढणं. माझी मागणी आहे की ज्या दरम्यान पुतळा काढला त्यावेळेस आंबेडकरी तरुणांनी आंदोलनं केली, त्यांचे त्यांचे जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते सुद्धा प्रशासनाने मागे घेतले पाहिजेत ना. आणि तो पुतळा कुठं लावायचा, काय करायचं, ते आंबेडकरी समाज जे दोन मतप्रवाह तयार झालेले आहे या दोन्ही मतप्रवाहाला प्रवाहांना मी भेटलेलो आहे. मी स्वतः आज विलास खरात यांची भेट घेतलेली आहे, मी स्वतः आज शैलेश ऐवळे त्यांची भेट घेतलेली आहे, मी आज राजेंद्र खरात ते वाघमारे त्यांची सुद्धा भेट घेतली आहे. सगळ्यांना आवाहन केलेलं आहे की बाबासाहेब आंबेडकर हे देशाचे महापुरुष आहेत, त्यामुळे कुठं बसवायचा हा सगळ्या समाजाने एकत्र यावं, या मतप्रवाहांनी एकत्र यावं आणि जो मतप्रवाह एक बनेल तिथे बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा तातडीने माननीय मुख्यमंत्री यांनी बसवावा अशी मी त्यांना आपल्या माध्यमातून विनंती करत आहे. ही जागा योग्य, कोणती जागा योग्य आहे, हे दोन मतप्रवाह जे तयार झालेले आहेत दोन्ही मत एकत्र एक एक तयार करणार आहोत, एक जागा आयोजित करेल या मतप्रवाह. आम्ही नक्कीच यामध्ये संधी समाजात पडणार आंबेडकरांचा बसवावा, आंबेडकरी समाजामुळे समाजाची फुटली नाही, जागेवरून ते प्रवाह एकत्र आणि नक्कीच एकाच बाबासाहेब आंबेडकरांचा अत्यंत दिव्य लागेल ही आम्हाला खात्री आहे.
आणि दोन्हीकडे मी असं बघतो, मुळात जे विलास खरातांनी काल बेमुदत धरणं धरलं होतं ते बाबासाहेबांच्या पुतळा बसावा यासाठीच, आणि आज झाले ते सुद्धा बाबांच्या पुतळ्यासाठी. तर मी दोन्हीकडे असं दोघांनी एकत्र आलं पाहिजे आणि मी त्यांना एकत्र आणणार एवढंच आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.